Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
आमदारांनी सत्तर लाख विटा नेल्याचा आरोप, महसूल विभागाची कारवाई. अमरावती शहरातील बडनेरा ते कोंढेश्वर मंदिर मार्गावर असणाऱ्या सुमारे साडेतीनशे वीटभट्ट्यांवर बुधवारी सकाळी कारवाई करण्यासाठी अनेक बुलडोझर, महसूल विभागाचे अधिकारी आणि कर्मचारी तसेच पोलिसांचा तगडा बंदोबस्त पोहोचला. ही कारवाई सुरू असताच आमदार रवी राणा यांनी त्यांचा बंगला बांधण्यासाठी आमच्याकडून दोन लाख विटा फुकटात मागितल्या होत्या. त्यापैकी आम्ही सत्तर हजार विटा दिल्या. आमच्या जवळच्या विटा नेल्या असतानाही आता आमच्यावर अशी कारवाई होत आहे, असा टाहो वीटभट्ट्या चालकांनी फोडला. प्रशासनाने सहा महिन्यांपूर्वी दिला इशारा. कोंढेश्वर मंदिर मार्गावर गत चाळीस ते पन्नास वर्षापासून बऱ्याच दूर अंतरापर्यंत वीटभट्टी आहेत. वीटभट्ट्यांमुळे या परिसरात प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. या भागात अनेक अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत. यासह या परिसरात जिल्हा ग्रामीण पोलीस दलातील कर्मचाऱ्यांच्या आठशे कुटुंबांसाठी नवी वसाहत निर्माण करण्यात आली आहे. या ठिकाणी लवकरच पोलिसांचे कुटुंब राहायला येणार आहेत. अशा परिस्थितीत या भागात शासनाच्या जमिनीवर अनधिकृतपणे वसलेल्या या वीटभट्ट्या त्वरित हटवण्यासंदर्भात जिल्हा प्रशासनाच्या वतीने सहा महिन्यांपूर्वीच या भागातील सर्व वीटभट्ट्या चालकांना नोटीस बजावली होती. प्रशासनाच्या वतीने जागा सोडण्याचा इशारा देण्यात आला असताना देखील या भागातील एकही वीटभट्टी चालक येथून हलला नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी विक्रम ढोके, अमरावती.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.